ऋषीपठण श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा जिल्हा नांदेड येथे बुद्ध पौर्णिमा भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. यानिमित्त भिक्खू संघाच्या वतीने बुद्ध पूजापाठ, पंचशील त्रिशरण, धम्मदेसना आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह भिक्खू संघाचे उपासक उपासिकांच्या वतीने पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. तर मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांच्या हस्ते बोधिवृक्षास जल अर्पित करण्यात आले. बौद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित या प्रशिक्षण केंद्रात सत्तरहून अधिक श्रामणेर प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून येणाऱ्या काळात ऋषीपठण श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे भारतातील एक प्रमुख केंद्र असेल. या प्रशिक्षण केंद्राचे काम प्रगतीपथावर असून या केंद्र उभारणीस जास्तीत जास्त दान दात्यांनी योगदान द्यावे असे आवाहन मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांनी केले आहे. कार्यक्रमात शहरातील व परिसरातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवता धम्मो धम्मं नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धो बीजाचरण संपत्ति सत्ता देव मनुष्याणं बुद्धो भगवान गच्छामि. स्वाखातो भगवता धम्मो सिको ओपनायिको उजुपटिपन्नो भगवतो श्रावक संघो न्यायपटिपन्नरि पुरिसयुगानि.
पहिल्यांदा जय जिजाऊ, जय भीम सगळ्यांना. मी आज श्रामणेर येथील प्रशिक्षण केंद्रास आदरणीय पय्या बोधीजी भंतेजींनी आमंत्रण दिलं आणि भेट द्यायला आलो. इथं आल्यानंतर हा शांत परिसर, निसर्गरम्य वातावरणात तयार केलेला, एकदम झाडी आणि जे काही प्रशिक्षण केंद्राचं बांधकाम सुरू आहे, इथं जे काही श्रामणेर आहेत त्यांना पाहून आनंद वाटला की एक चांगल्या दिशेला समाजाला घेऊन जाणारे हे आता इथं साठ श्रामणेर प्रशिक्षण घेत आहेत. ते साठ जण जाऊन त्यांच्या त्यांच्या गावात जरी धम्माचा प्रचार केला आणि धम्माचं महत्त्व सांगितलं तर मला वाटते आपल्या बहुजन समाजाला पुढे जाण्यासाठी, एक दिशेनं जाण्यासाठी, बौद्धाच्या मार्गावर जाण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरेल.
दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पौर्णिमेच्या अनुषंगानं कार्यक्रमाचं नियोजन होत आहे. याही बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने याही महिन्यामध्ये आज एकोणीस तारखेचा हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. हा कार्यक्रम दर महिन्यालाच घेण्याचा जो उद्देश आहे तो म्हणजे बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार होणं हे तर आहेच, त्याशिवाय आपल्या समाजामध्ये जे काय एक प्रकारची तरुण मुलांमध्ये व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे, ती व्यसनाधीनता कमी झाली पाहिजे. त्यांना गौतम बुद्धाच्या जीवनमूल्यांचं तत्त्वज्ञान कळालं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलेला जो मार्ग आहे, बावीस प्रतिज्ञेमधून आपलं जीवन आदर्शवत कसं आपण निर्माण करू शकतो, त्या बावीस प्रतिज्ञेच्या अनुषंगानं जीवनामध्ये आपण वाटचाल करावी, अशा प्रकारची प्रेरणा देण्यासाठी, अंधश्रद्धा कमी करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारची ज्ञानाची गोडी निर्माण करण्यासाठी वृक्षावरण, पर्यावरणाचा ऱ्हास थांबविण्यासाठी या सगळ्या समाजाभिमुख ज्या काही गोष्टी आहेत त्या जनसामान्यामध्ये रुजविण्यासाठी या कार्यक्रमाचं दर महिन्याच्या एकोणीस तारखेला आयोजन होत असते.
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र जे की नांदेडपासून उत्तरेस सात किलोमीटर अंतरावर निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्र आणि देशात चोवीस तास चालणार हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. आतापर्यंत सतराशेच्या वर श्रामणेर आणि श्रामणेरी प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहेत. सध्या साठ ते सत्तर श्रामणेर या ठिकाणावर प्रशिक्षित होत आहेत. आणि आज म्हणजे मे महिन्यामध्ये बुद्ध पौर्णिमेच्या अनुषंगाने भव्य कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणावर करण्यात आलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की आज या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला कामाजी पवार साहेब जे की मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, एक चांगलं व्यक्तिमत्व आणि ते सुपर क्लास वन अधिकारी होते. आज भारतामध्ये समतावादी विचार निर्माण करण्याचं कार्य कामाजी पवार साहेबांच्या हातून होत आहे. फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवरच म्हणजे शिवधर्म, बुद्ध फुले शाहू विचारधारेवर जो शिवधर्माची निर्मिती झालेली आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे कामाजी पवार साहेब मराठा सेवा संघाच्या माध्यमातून बहुजन समाजाला जोडण्याचं काम करत आहेत. जे समाजामध्ये जातीय द्वेष निर्माण होत आहे त्याला कमी करण्याचं काम कवा कामाजी पवार साहेबांच्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातून होत आहे.
जय भीम. मी इंजिनियर भरतकुमार काणिंदे. इथं खुरगाव इथं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून गेल्या चार ते पाच वर्षापासून जवळजवळ द दीड ते दोन हजार श्रामणेर इथून प्रशिक्षित झाले आणि ते आपलं श्रामणेरचं जीवन जगत आहेत. ही जी भूमी आहे ही सर्व भूमी आदरणीय भंतेजी पयाबोधी यांनी सर्व समाजाच्या दानामधूनच घेतलेली आहे. इथं कुठल्याही प्रकारचा फंड नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या शासकीय योजनेचा इथं लाभ नाही. हे निव्वळ स- समाजाच्या माध्यमातून आणि उपासकाच्या दानाच्या माध्यमातूनच हे केंद्र उभं झालेलं आहे. आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे मी एक अभियंता असल्यामुळं इथे जे बांधकाम चालू आहे साडेतीन कोटीचं आणि ते जे महाविहार आहे त्या महाविहारामध्ये आपण विविध देशाचं असं त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिसळ सर्व देशाचं थोडं थोडं एक मॉडेल म्हणून आपण ते हे महाविहार इथं हे निर्माण करत आहोत. आणि हे जे महाविहार असेल ते आगळं वेगळं असं महाविहार आहे. आणि माझं सुदैव की मला त्याच्यावर सुपरविजन करण्याची किंवा देखरेख करण्याची एक आदरणीय भंतेजीच्या माध्यमातून मला एक संधी प्राप्त झाली.